शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण आहोत ते अलिबागमध्ये आहोत आणि अलिबागमधून जाणार आहोत ते गेटवे ऑफ इंडियाला जायचं आहे आपल्याला, ते पण बोटीमधून. गेल्या दोन तीन दिवसापासून बोटी स्टार्ट झालेल्या आहेत, कारण भरपूर पाऊस असल्यामुळे बोट बंद असतात पावसाळ्यामध्ये आणि एक तारीखपासूनच स्टार्ट झाले आहेत. त्यामुळे अलिबागमधून गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी कोणकोणत्या बोटी असतात आणि त्यांचे भाडे किती असते याची थोडक्यात माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ असाच चालू ठेवा. चला तर मग भेटूया आता आपण आपल्या प्रवासाला. चला तर मग. आणि बघू शकता मित्रांनो, पाऊस पण काही नाही, वातावरण एकदम जाम भारी बनलेलं आहे आणि असं वातावरण असलं की प्रवास करायला पण खूप मजा येते. पाऊस तर काही नाही आहे. चला तर मग भेटूया आपण डायरेक्ट. तर मित्रांनो, आपल्याला अलिबागमधून गेटवेला जाण्यासाठी इकडे तीन टाईपच्या बोट असतात. एक म्हणजे अजंठा बोट असते, एक दुसरी मालदार आणि तिसरी म्हणजे ती पी एन पी. अशा तीन प्रकारच्या बोटी असतात. मी तुम्हाला त्यांचे ऑफिस दाखवील आणि ऑफिसमधून तिकीट काढून तिकडून आपल्याला त्यांची बस फ्रीमध्ये भेटते आणि ती बस पकडून डायरेक्ट आपल्याला जायचं आहे ते मांडवा जेटीला आणि मांडवा जेटीमधून आपल्याला बोट भेटणार. ती बोट डायरेक्ट आपल्याला सोडणार ती डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियाला, म्हणजे आपल्या मायानगरी मुंबईमध्ये. सर्वांचीच मुंबई आहे आणि त्या मुंबईमध्ये आपल्याला सोडणार ती बोट, ते पण समुद्रामार्फत प्रवास असणार.
मित्रांनो बघू शकता इकडे अजंठा लॉन्च सर्व्हिस आहे इकडे आणि अपोलो यांचं हे टाइम टेबल आहे अजंठाचं. हे रेग्युलर बोटचं टाइम टेबल आहे इकडे. आणि आता सध्या तर सर्व फेरी होत नाहीत, दिवसातून तीन चार फेऱ्या आहेत. हे बघा इकडे याचं टाईम लिहून दिलेलं आहे, नेक्स्ट बस कधी आहे आणि बोट कधी आहे ती. यांचं बोर्ड आहे आणि काउंटर आहे, तिकीट काउंटर बघू शकता इकडे. आणि इकडे यांचं म्हणजे एकशे पन्नास रुपये असतात अजंठा बोटचे. चला तर आपण आता दुसऱ्या, तर मित्रांनो ह्या साईडला अलिबागचं बस डेपो आहे, हा समोरच रोडला, आणि हा रेवदंडा रोड आहे.
हम्म, जाऊन दिसेल. ए
आणि समोरून बघताय ते बस येते ती पी एन पीची बस आहे.
बघा, पी एन पी आहे.
आणि आपल्याला जायचं आहे ते ह्या साईडला जायचं आहे स्ट्रेटला एकदम.
आपल्याला जायचं आहे तिकडेच आहे.
ह्या साईडला मालदार आणि पी एन पी बोटचं ऑफिस आहे, बघू शकता इकडे.
बँक बघा, या साईड
ही बस आहे ती पी एन पीची आहे ब्लूवाली. आणि आता आपण जाऊया त्या ऑफिसला, मालदारच्या ऑफिसला जायचं आहे इकडून डायरेक्टली.
पी एन पीचं आहे.
तुम्हाला मी दाखवतो, बघू शकता इकडे मालदारचं ऑफिस आहे.
इकडे काय माल मालदार
इकडे समोरच आपल्याला याची तिकीट वगैरे काढून भेटेल.
बघूया थांब.
तुम्हाला किती चार्जेस वगैरे असतात ते सांगतो. हे बघा, हे मालदार बोटचं टाईम टेबल आहे, किती वाजता सुटणार. आता सध्या तरी कमीत कमी बोट सुटतात, नाहीतर रेग्युलरमध्ये यांचे बोट चालू असतात. बघू शकता इकडे याची ए सी केबिनचे दोनशे पन्नास, अप्पर डेक दोनशे पंधरा आणि मेन डेक म्हणजे ने एकशे ऐंशी असतात. म्हणजे कायमस्वरूपी काढलं रेग्युलर तिकीट ऐंशी एकशे ऐंशी आहे. आणि बस बस आणि बस सुटायच्या अगोदर दहा पंधरा मिनटं तरी हजर राहायला लागतात आपल्याला. आणि तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर याच्यावरती नम फोनवरती नंबर लावून तुम्ही तुमचे मित्रांनो, मालदारच्या बाजूलाच हे ऑफिस आहे, ते पी एन पीचं आहे. आणि इकडे पी एन पी बोटचं टाईम टेबल दिलेलं आहे, बघू शकता. P N P B P N P बोटच्या all all तिकीट दोनशे पन्नास रुपये आहेत.
इकडे बस स्टँड आहे,
आणि ही समोर त्यांची बस आहे. बस पण एकदम मस्त आहे, सीट वगैरे बसच्या. आतमध्ये जाऊन बघूया आपण बसमध्ये कसं बसायला आहे. बघू शकता इकडे एकदम लाईननुसार सीट दिल्यात बसायला आणि सुंदर असा प्रवास असतो.
बघू शकता.
इकडून आपल्याला जायचं आहे ते डायरेक्ट मांडव्याला जायचं आहे आणि मांडव्यावरून आपल्याला पी एन पीची बोट भेटेल, मग आपला समुद्राचा प्रवास चालू होईल.
P N P
बघू शकता अजून कोण माणसं आलेत नाही, सकाळचे नऊ वाजल्यात, दहा वाजता बोट सुटेल. थोड्या वेळामध्ये आपण जाऊया बसमधून, डायरेक्ट भेटूया मांडवाला. चला तर मग जरा थोडा वेळ बाहेर जाऊया आपण. चला तर.
इकडे ऑफिस आहे समोर.
आणि इकडे तुम्ही बघू शकता ही मालदारची बोट आहे, सेम पी एन पी सारखी असते. बघू शकता इकडे याच्यामध्ये ऑनलाईन बुकिंग वगैरे करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे मांडवा जेटीला. बघू शकता इकडे इकडे समोरच मांडवा जेटी आहे. इकडून बाय वॉकिंग जायचं आहे समोर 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 जाऊन पुढे आपल्याला मांडवा जेटी लागेल. हा मांडवा जेटीचा एंट्रन्स आहे. इथून सरळ आत जायचं आहे. आत गेल्यावरती आपल्याला एक मांडवा मांडवा जेटीचा गेट लागेल आणि तिकडूनच आपल्याला समोर समोर जायचं आहे चालत. इकडे सर्व लावलेले आहेत, सुशोभीकरण लावलेलं सर्व माड वगैरे. सुंदर असं वातावरण आहे इकडे, बघू शकता. बघू शकता इकडे अलिबाग, अलिबागचा आहे मांडवा जेटी, मस्त असं नाव लिहिलेलं आहे. महाराष्ट्र सागरी मंडळ आपले सहर्ष स्वागत करते. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इकडे मांडवा जेटीचा हा मेन ब्रिज आहे. आपल्याला बोट पकडायला जाण्यासाठी या ब्रिज ब्रिज क्रॉस करून समोरच जायचं आहे.
तर मित्रांनो, आपली पी एन पी बोट आता मांडवा जेटीमधून सुटलेलं आहे. बघू शकता मांडवा बीचचा नजारा बघा तुम्ही, हा संपूर्ण दिसतोय तो पूर्ण मांडवा बीच आहे इकडे. आणि ही पी एन पी बोट आहे आणि या सर्व छोट्या छोट्या बोटी आहेत बाजूला ठेवलेल्या. सुंदर असा खुला निसर्ग आहे एकदम. पाऊस. तर मित्रांनो, आता आपण जहाजाने जायचा एन्जॉय घेऊया एकदम. पाणी बघू शकता किती गढूळ पाणी झालं आहे, कारण पाऊस तर खूप पडतोय, पण आता सध्या पाऊस थांबलाय म्हणूनसाठी जहाज चालू केले तिकडे. जहाजाने जायचा जायला जाम मजा येते. बघू शकता इकडे सर्व पब्लिक.
फायनली आपण पोचलेलो आहे अलिबागमधून गेटवेला. तुम्ही बघू शकता इकडे पाठी गेटवे ऑफ इंडिया आणि त्या साईडला दिसतंय ते ताज हॉटेल आहे आणि या त्याच्या पाठी आहे ते ओबेरॉय हॉटेल आहे. तर थोडासा फिरून बघूया आपण गेटवे ऑफ इंडिया आणि तुम्हाला पण मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला तर.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे हे आपला मुंबईमधील गेटवे ऑफ इंडिया आहे, समोरच दिसतोय. आणि त्याच आणि ह्या गे गेटवे इंडियाचा पूर्ण नजारा आहे. आणि ह्या गेटवेच्या बाजूलाच बघू शकता तुम्ही या साईडला हे ताज हॉटेल आहे, ज्याच्यावर हमला झाला होता ते हॉटेल आहे. आणि त्याच्याच बाजूला दिसतंय हे ओबेरॉय हॉटेल आहे. दोन्ही पण एकदम महागडी हॉटेल आहेत मुंबईमधली, बघू शकता तुम्ही. आणि सर्व पब्लिक गेटवेचा आनंद घेताना सर्व. पाऊस लागून गेला आहे आणि थोडाफार भरला आहे पण इकडं. आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. चला तर मग.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे जस्ट गेटवे ऑफ इंडियाला. हा ब्लॉग इथेच संपवूया आणि भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय.